कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. सतियों के नाम पे तुझे जलाया, मीरा के नाम पे जहर पिलाया. सतियों के नाम पे तुझे जलाया, मीरा के नाम पे जहर पिलाया. सीता जैसी अग्नि परीक्षा जग में अब तक जारी है. कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. इल्म हुनर में दिल दिमाग में किसी बात में कम तो नहीं. इल्म हुनर में दिल दिमाग में किसी बात में कम तो नहीं. पुरुषों वाले सारे ही अधिकारों की अधिकारी है. कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है.
गोकुळ चारे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबावरी, प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
नमस्कार, मी रायचंद शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर महाराष्ट्राचा हा गोड आवाज शिवजन्मभूमीची जी कन्या आहे गायत्री शेलार तिचा आहे, हे सांगण्याची काही वेगळी गरज नाही आहे. आणि आज आहे महिला दिन, याच निमित्ताने आपण गायत्रीशी गप्पा मारणार आहोत. गायत्री, खरं तर तू म्हटलेलं जे गाणं आहे अख्खा महाराष्ट्र तुझ्या गाण्याच्या प्रेमात पडलाय. घराघरामध्ये किंवा ज्या ठिकाणी तुझा प्रोग्राम असतो त्या ठिकाणी पहिली तुझी डिमांड असते या गाण्यावरती. अनेक जणांनी या गाण्यावरती डान्स केलेला आहे. याच निमित्ताने आज आपण महिला दिनाच्या निमित्ताने तुझ्याशी गप्पा मारणार आहे. खरं तर आम्हाला जाणून घ्यायचं आहे गायत्री कुठली आहे, काय करते, तिचा हा प्रवास गायना पर्यंतचा कसा आहे. सुरुवातीला मला तुझ्या लहानपणाकडे जायचं आहे. तू कुठली नेमकं, तुझं लहानपण, गाव, आणि शिक्षण कसं झालं तुझं?
मी हे धामणखेल गाव आहे माझं सासर आणि मी राहणं, माझं बालपण वगैरे, माझा जन्म खानापूरमध्ये गेला. माझा जन्मही तिथेच झाला आणि शिक्षण वगैरे तिथेच झालं. पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण तिथं झालं. नंतर आठवी ते दहावीपर्यंत माझं शिक्षण हायस्कूलला धामणखेल ह्याच गावामध्ये झालं. तिथून पुढं मग जे गाण्याचं करिअर जे चालू झालं ते आत्तापर्यंत चालूच आहे.
तुझं बेसिक एज्युकेशन कुठं झालं, म्हणजे काय काय तू शिकलीस, आम्हाला ते पण समजून घ्यायचं.
तसं काही नाही, माझी फक्त 12वी झाली, पण मी नंतर गायनातच सगळा प्रवास चालू केला.
गायनाची आवड कशी निर्माण झाली, म्हणजे तू पहिलं गाणं कुठलं म्हटलं होतं?
तशी मला आवड नव्हती, गायनाची आवड नव्हती मला. खरं तर डान्स आवडायचा.
हां हां.
पण माझी एक मैत्रीण आहे खानापूरमध्ये माझ्या माहेरामध्ये, तर सहज मी माझी शाळा सुटली का मी तिच्याकडे जायची.
हं, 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 हं,
मला घरी करमत नसायचं, त्यामुळे तिच्याकडे जायची आणि ती गायिका होती आधी.
हं, हं,
मी सहज असं एकदा तिच्याजवळ असं गाणं गुणगुणलं, तर ती म्हणली, अगं तुझा आवाज किती भारी आहे, असं तसं, मग तू मला परत गाऊन दाखव.
हं,
मग मी त्यावेळेस तिला पहिलं गाणं जे मी कुठलं गायलं असं ना अभंग, तर तो ये ग ये ग विठाबाई हा अभंग गायला होता तिच्यापाशी.
हं, हं.
तर ती म्हणली, अगं तुझा आवाज खूप छान आहे, आपण काय करू, तुला आपण आमच्यासोबत तू कार्यक्रमाला येत जा.
चला, त्यानिमित्ताने आपण हे पहिलं गाणं तुझं एकदा एक त्याचा मुखडा घेऊया, ऐकूया.
अभंगाचा.
हो,
आता ते चाललं मला एवढी आठवत नाही, पण तरी पण थोडीशी सादर करते.
जे शक्य आहे ते.
ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई.
नक्कीच. विठाबाई म्हणजे आपल्याला माहिती आहे त्याचे मल्टिपल अर्थ आहेत. म्हणजे जो विठ्ठल आहे महाराष्ट्राचा अवघ कुलदैवत जे आपण पंढरपूरचं, आणि दुसरी जी आहे तमाशा ज्या शहराची ओळख आहे किंवा तमाशा पंढरी म्हणून ओळखतो, त्या विठाबाई सुद्धा आपल्या सर्वांच्या परिचयाच्या आहे आणि त्या एका कलावंत होत्या. अगदी दोन्ही पण अर्थ आपण जुळून घेऊ शकतो. आपण थोडं पुढे जाऊयात. खरं तर महिला दिनाच्या निमित्ताने गप्पा मारताना मला तुझा हा सगळा जीवन प्रवास समजून घ्यायचा आहे. नंतर तुझा हा प्रवास कसा सुरू झाला, म्हणजे ते गाणं म्हटल्यानंतर तुझ्या मैत्रिणीने तुला सांगितलं तुझा आवाज गोड आहे, कशी तू पुढे आलीस?
तर ती मला म्हणली, आपण काय करू, जे कार्यक्रमाचे जे मेन आहेत, ज्या भजनात ती मला नेणार होती, तर तिने मला त्यांना माझा आवाज ऐकवला, तर त्यांनाही खूप आवडला.
हं, हं,
त्यानंतर मग मी तिथून जे भजन गवळण ज्या स्टार्ट केल्या, तर सातवी आठवीपर्यंत मी भजन आणि अभंग आणि गवळणीच गात होते.
हं, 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 हं,
नंतर काही कारणास्तव तो ग्रुप मी सोडला आणि इकडं आले.
हं, हं,
शाळाही माझी इकडं होती.
हं,
पण इकडं आल्यानंतर मला हे भेटले माझे मिस्टर. मग त्यांनी
त्यांचं नाव सांग ना जरा महाराष्ट्रात.
<laughs> आत्ता सध्या फॉर्च्युनर गाणं ज्यांनी लिहिलंय ते गाजते सगळीकडं.
हां
मन्याभाईचं पण गाणं गाजते, ते ते सुद्धा त्यांनीच लिहिलेलं आहे.
हां
तर विशाल शेलार म्हणून माझे मिस्टर, तर त्यांनी खरं तर माझ्या यशामागं आज जो यश आहे जे मला, तर त्यांचा खूप मोठा हात आहे त्यामध्ये.
हां. हं, हं, हं. आणि तुझी सगळी गाणी त्यांनी लिहिलेली आहेत.
हो, म्हणजे आत्ता जी गाणी चालू आहेत, फॉर्च्युनर असन, मन्या असन, तर ती गाणी
हां. आपण फॉर्च्युनरचा एक मुखडा ऐकूयात.
<laughs> नक्कीच. चला चला पूजा करू आता लवकर, नानांचा जमला सारा परिवार, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
नक्कीच जेवढं गाणं पॉप्युलर आहे तेवढी गाडी पण पॉप्युलर आहे, म्हणून प्रत्येक ठिकाणी तुला त्याची डिमांड असते.
<laughs> ते तर आहेच. हो.
हे गाणं ज्या स्टेजवरती तू म्हणतंय मग प्रत्येक ठिकाणी तू बदल करते, काही ठिकाणी नाना असतील, काही ठिकाणी अण्णा असतील, काही ठिकाणी अजून कोणी असेल, तर मग ती डिमांड आल्यानंतर तुझ्या मनात प्रश्न असतो आता हे इथं कसं सूट होईल?
हम्म. नाही, ते होतं बरोबर सूट होतं. फक्त गाडीचा नंबर जो असतो ना तो फक्त ध्यानात ठेवायचा आणि ज्यांनी गाडी आणली त्यांचं नाव ध्यानात ठेवायचं, मग ओके होतं सगळं.
हम्म, हम्म. हां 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 हां. आता हा तुझा गायनाचा प्रवास साधारण किती वर्षाचा आहे आणि तुझ्यातले मेन आयडॉल कोण आहेत का, ज्यांच्याकडं पाहून तुला गाईड ते करतात, त्यांचे आवाज तुला आवडतात, तुला मार्गदर्शन ते करतात, कोण आहेत ते? त्यांचं एखादं त्यांचं आवडतं गाणं तुझ्या आवाजामध्ये तू कधी म्हटलीस का?
तसं मला गुरु कोणीच नाही. जे काही शिकवले ते माझ्या मिस्टरांनी शिकवले.
हम्म,
कारण मी पहिलं जे गाणं केराओकेवरती जर कोणतं गाणं गायलं असेल तर ते सगळ्यात, मला केराओके काय आहे हे सुद्धा माहिती नव्हतं, पण त्यावेळेस त्यांनी मला एकदम अवघड गाणं ते केराओकेवरती त्यांनी शिकवलं होतं.
हम्म.
ते होते बाजीराव मस्तानीमधलं मोहे रंग दो लाल हे गाणं होते.
ऐकूया आपण ते पण.
<laughs> मोहे रंग दो लाल, मोहे रंग दो लाल, नंद के लाल लाल, छेडो नाही बस रंग दो लाल, मोहे रंग दो लाल.
खरं तर हे गाणं तू म्हटली. आता अलीकडच्या काळामध्ये तुझे आयडॉल कोण आहेत का जे असं तुला वाटतं, म्हणजे जसं की आपण गाणं म्हटलं की लता मंगेशकर आपल्या समोर येतात, लता मंगेशकर सारखं आपल्याला बनावं असं वाटतं, तर ह्या सगळ्या दिग्गजांमध्ये तू कोणाला मानतेस आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून तुला वाटतं माझ्या आवाजात पण ती जादू यायला हवी आहे पुढे जाऊन? कारण आता आज तर तुझा एक वेगळा महाराष्ट्राला वेगळा आवाज ऐकायला मिळतोय, पुढे जाऊन अजून काय बदल तुला करायचे, कोण आहेत असे तुझे आयडॉल?
खरं तर मी आयडॉल मानते त्या दोघी जणींना मानते, वैशाली माडे असतील आणि श्रेया घोषाल. आत्ताच्या काळामध्ये जर लता मंगेशकर जर कोण असेल तर त्या श्रेया घोषाल आहेत. तर मला पण असं वाटतं की पुढे जाऊन अजून प्रगती केलीच तर प्लेबॅक सिंगर व्हावं त्यांच्यासारखं. जे काय नाव त्यांचं झालंय कमीत कमी त्यांच्यापेक्षा थोडंसं कमी, पण तेवढं का होईना नाव व्हावं.
आता तू तुझा एक ऑर्केस्ट्रा सुद्धा आता जो महाराष्ट्रात धमाल करतोय सध्या, त्याबद्दल आम्हाला थोडं सांग आणि त्याची मुहूर्तमेढ कशी झाली, म्हणजे ज्यावेळेस तू पहिल्यांदा स्वतः गाणी म्हणता म्हणता ऑर्केस्ट्राची निर्मिती झाली त्याच्याबद्दल थोडं जाणून घ्यायचं.
ऑर्केस्ट्रा तसं मी यायच्या आधीपासून ऑर्केस्ट्रा चालू होता. माझे जे मोठे भाई आहेत तर त्यांनी तो चालू केला होता. आणि त्यानंतर हे ऑर्केस्ट्रा काय असते हे काय ते मला काहीच माहिती नव्हतं, कारण मी फक्त अभंग आणि गवळणी गायची. पण त्यानंतर कळायला लागलं की ऑर्केस्ट्रा काय, त्यात हिंदी गाणी होतात किंवा मला आधी असं वाटायचं ऑर्केस्ट्रा म्हणजे की डान्सिकल काय आहे का काय, पण नंतर कळालं का नाही बाबा ह्या खुर्चीवर बसलं फक्त उठून तिथं जायचं आणि गाणं बोलायचं एवढंच आहे. मग तेव्हा मला कळलं की ऑर्केस्ट्रा असा आहे. पण ऑर्केस्ट्रा खरं तर माझ्या आधीपासून माझे भाई जे आहेत त्यांनी चालू केला होता. मग नंतर अजून आतापर्यंत मग चांगली प्रगती चालू.
आपण तुझा जन्म आणि सासर दोन्ही पण शिवजन्मभूमीतला आहे. आपण मागं पाहतोय, आपण घरामध्ये आपण दाखवूया महाराजांचं एक मस्त एक या ठिकाणी कटआउट लावलेला आहे.
हो हो.
आणि खरं तर शिवप्रेमीचं घर म्हणता येईल आपण या घरामध्ये आहोत. आम्ही मध्ये ऐकलं पण तू महाराजांवरती सुद्धा एक गाणं केलेलं आहे, ते गाणं या निमित्ताने आम्हाला ऐकायचं.
गाणं केलेलं आहे, पण आता ते मला एवढं आठवत नाही. पण मला महाराजांचं सगळ्यात जास्त गाणं जे आवडतं तो पाळणा आहे, तर तो मी प्रत्येक शोमध्ये तो गाते, मी तोच सादर करते. <clears throat> गाली तीळ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगुरवाळा, राजसरपड डोई टोपड पाहून खुलतो चाळा, लिंबलोन उतरा ग लवकर दृष्ट लागन बाळा, राजसरपड डोई टोपड पाहून खुलतो चाळा, लिंबलोन उतरा ग लवकर दृष्ट लागन बाळा, कौशल्येचा राम तसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
खूपच सुंदर. जसं की आपण शिवजन्मभूमीमध्ये आहोत आणि तुझं सासर आज खंडोबाच्या भूमीमध्ये आहे, म्हणजे धामणखेलचा खंडोबा अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, अनेकांचं कुलदैवत आहे. आपण त्याच परिसरात आहोत. त्यानिमित्ताने मला खंडोबावरती सुद्धा एखादं तुझं आवडतं गाणं असेल तर नक्की.
मी गाणं गाईनच, पण मी आधी त्याआधी छोटीशी स्टोरी सांगेल.
नक्कीच.
जेव्हा गायत्री शेलार हे नाव कुठंच नव्हतं, म्हणजे मी शो करायचे, जे जिकडं लोक बोलवतील ऑर्गनायझर त्या शोला मी जायचे. एक दिवस पुण्यात शो होता मला, वृषाली सातपुते यांच्या गेनमाळेचा कार्यक्रम होता, तर त्या ठिकाणी मी गेले होते.
हं, हं. हं, हं.
बरेचसे कलाकार तिथे, कलावंत जे जे फेमस आहेत ते आले होते.
हं, हं. हं.
तर तिथे एका ठिकाणी खंडेराया माझी जिंदगी जे चंदनजी कांबळे यांचं गाणं आहे, हो, तर ते गाण्याची फरमाईश आली होती आणि ते खरं तर गाणं अमोल सकट त्यांना गाण्यासाठी आले होते.
आम्ही सुद्धा पाहिलेत. हं, हं. हं, हं, हं.
ते बोलले की तुम्ही गावा. तर मला पण एवढं म्हणजे ऐकलं नव्हतं मी, फक्त कानावर होतं का अशी अशी चाल आहे. तर मग मी तेव्हा ते गाणं पहिल्यांदा तिथं गायलं होतं आणि 30 सेकंदाची ती व्हिडिओ क्लिप तयार केली, मी फक्त स्टेटसला ठेवली.
हं, हं. हं, हं.
तर त्या खंडोबाच्या गाण्यामुळं तेव्हा एवढी प्रसिद्धी झाली की रोज फोन चालू झाले की तुमचा शो पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
तेव्हा जी प्रगती झाली ते आत्तापर्यंत चालूच आहे. म्हणून खंडोबाचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही.
नक्कीच.
आणि तेच गाणं, हो, आणि तेच गाणं मी सादर करते.
महाराष्ट्राचं कुलदैवत आहे ते. नक्कीच.
<clears throat> खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावावर, जीवा जीव आहे तोवर, जीवा जीवा आहे तोवर, कलयुगाचा पाहुणा, कलयुगाचा पाहुणा आहे मी घडीभर, मुलुदेवा माझी जिंदगी तुझ्या नावावर.
नक्कीच. खंडोबानंतर आता पुन्हा एकदा जे आपण पाहतो महाराष्ट्रातली जी देशामध्ये एक 51 शक्तिपीठ आहे देवीची आणि महिला दिन साजरा करतोय आपण. आपण महाराष्ट्रात आहोत, 3.5 पीठं देवीच्या आपल्या वाट्याला आहेत. असं कोणती देवी तुला भावते आणि तिचं गाणं सतत गुणगुणत राहावं किंवा ज्या स्टेजवरती कार्यक्रम असतो त्या ठिकाणी एकतरी तू देवीचं गाणं म्हणते, असं एक गाणं आम्हाला या निमित्ताने ऐकायचं.
नक्कीच, कारण येडामाईवरती माझी जास्त श्रद्धा आहे आणि घरात पण मूर्ती आहे येडामाईची.
येस. हं, हं, हं. हं, हं.
तसे टोटल सगळे घरातले येडामाईलाच मानतात.
हां, हां.
आमचं कुलदैवत जरी वेगळं असलं तरी येडामाईला मानतात.
हं, हं.
तिचंच गाणं मग मी सादर करेन.
हं.
तुझी मूर्ती न्याहाळू वाटली, तुझ्या रूपाची छबी दाटली, गैडा माय लय मयाळू वाटली, गैडा माय लय मयाळू वाटली.
नक्कीच. म्हणजे आपण महाराजांपासून अगदी महाराष्ट्राचं कुलदैवत आणि देवीच्या पण आता चरणी गेल्यासारखं वाटलं. तुझ्या प्रत्येक आवाजामध्ये, गाण्याच्या आवाजामध्ये एक मृदुलता आहे, कोमलता आहे आणि तो रांगडेपणा पण आहे <laughs> जो छत्रपतींच्या भूमीमधली एक कन्या तू आहेस. एकूण तुझी किती गाणी आहेत सगळी ऑर्केस्ट्रामध्ये तू गाते, एकूण सगळी गाणी, आणि तुला सर्वात जास्त फरमाईश या गाण्यांमध्ये जास्तीत जास्त कशावरती असते?
जास्त करून पिचली माझी बांगडी, नानांनी आणली फॉर्च्युनर आणि एक सप्तहिंद केसरी मन्या, जे वाबगावचा जो बैल होता त्याचा तो वारला, तर त्याची फरमाईश जास्त असते.
हं, हां.
पण जास्त करून पिचली माझी बांगडी आणि साजना आझाद केलं फॉर्च्युनर ह्या 3 गाण्यांची हमखास.
हं. आपण मन्याचं पण ऐकूया, कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त बैलगाडा पॉप्युलर आहेत त्या आपल्या परिसरात बैलावरती प्रेम करणारे घराघरामध्ये माणसं आहेत आणि अगदी कुठलाही कार्यक्रम असेल तर बैलाप्रती असलेलं प्रेम एक वेगळ्या प्रकारे तुझं हे गाणं आणि अजूनही काही गाजलेली गाणी बैलावरती जी आहेत, तर आम्हाला हे गाणं ऐकायला आवडेल.
हो. नक्कीच, कारण आत्ता मन्याबाईचं गाणं हे इन्स्टाला ट्रेंडिंग आहे माझं, तर तेच गाणं मी गाईन.
हं. हो, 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 हो.
<clears throat> बैलगाड्याच्या दुनियेत एकच होता होता वाघ ढाण्या, बैलगाड्याच्या दुनियेत एकच होता होता वाघ ढाण्या, घाटात अजरामर हे नाव, घाटात अजरामर हे नाव, सप्तहिंद केसरी मन्या, घाटात अजरामर हे नाव, सप्तहिंद केसरी मन्या.
गाण्याच्या मैफलीमध्ये तुझ्याशी मी बोलता बोलता तर मला पुन्हा एकदा तुझ्या कौटुंबिक परिस्थितीबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे. तुला तुझ्या माहेरच्यांकडनं कसा सपोर्ट होता यामध्ये, आणि आता सासर कडची मंडळी सुद्धा तुझ्या ह्या सगळ्या प्रवासात कसे सहभागी असतात, तुला कसा तुझ्या पाठीवरती थाप असते त्यांची सगळी?
नाही, सासरकडचा तर काही विषयच नाही, कारण आमचे सगळे घरातलेच कलाकार आहेत, ते सगळे घरातलेच, म्हणजे ऑर्केस्ट्राच आमचा घरातले कलाकार.
हम्म. कोण कोण आहे तुझ्या फॅमिलीमध्ये सगळे?
माझे मिस्टर आहेत, पुतण्या आहे मोठा सगळ्यात, भाया आहेत, मामा सासरे आहेत, त्यांची मुलगी आहे, परत माझे सख्खे भाया आहेत, म्हणजे सगळे टोटल घरातलेच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मम्मीकडं पण म्हणजे असं असं कोणाचं म्हणणं नव्हतं की तू हे करू नको ते करू नको, फक्त त्यांचं एक म्हणणं होतं की तू शिक, फक्त गाण्याकडे जास्त न लक्ष देता अभ्यासाकडे लक्ष दे.
हम्म. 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 हम्म.
पण त्यांचं पण नंतर नाव झालं मग.
गायत्रीने गाण्याचाच अभ्यास केला. गायत्रीने ह्या क्षेत्रामध्ये जरी आज करिअर केलं असतं तर गायत्रीला नेमकं बनायचं काय होतं? म्हणजे गायत्रीच्या डोक्यात वेगळ्या क्षेत्रातलं काय करिअर होतं का, आणि गायत्री ते क्षेत्र सोडून थेट इकडं आली? तुला खरोखरच ह्या क्षेत्रात यायचं होतं का अजून तुझी काही मनीषा होती का आपण त्या क्षेत्रात मोठं व्हायचं?
नाही, कारण अभ्यासाचा जरी विषय निघाला असता तर मी अभ्यासात एवढी हुशार नव्हते, त्यामुळे अभ्यासाचा <laughs> विषयच नाही.
हम्म. हम्म.
आणि असं नाही की मला काहीतरी बनायचं आहे किंवा काय, उलट आत्ता इच्छा आहे की आत्ता एवढं मोठं नाव आहे तर कुठेतरी प्लेबॅक सिंगर व्हावं अशी इच्छा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बस.
शेवटचे एक दोन प्रश्न फक्त तुला मी घेणार आहे. महिला दिन आहे या निमित्ताने. आपण जसं की प्रत्येकाची एक आवड असते प्रत्येक क्षेत्रातली, त्याला त्या क्षेत्रातलं एक अंतिम ध्येय गाठायचं असतं. तर तुला पुढं पुढं जाऊन तुझ्या क्षेत्रामध्ये अशी कुठली गाणी गायला आवडतील? अजून जे आत्तापर्यंत जी गाणी म्हटलीत ते सोडून कुठलं गाणं तुला करायला आवडेल पुढच्या काळामध्ये?
मला खरं तर सांगायचं झालं तर मला आर्या आंबेकर सारखं बनायचं. त्या ज्या गाणं गातात किंवा वैशाली माडे असतील, श्रेया घोषाल असतील, तर ते ते ज्या लेवलची गाणी गातात त्या लेवलची गाणी जर देवाच्या मनात असतील तर तसे मला भेटावीत आणि तशीच गायची इच्छा आहे मला ती गाणी.
तरी सब्जेक्ट काय असेल, म्हणजे कुठल्या याच्यावरती?
कुठलाही कुठलाही चालेल मला, तसं नाही काय असं स्पेशली गाणं हे गाणं असतं, त्यामुळे कुठलंही गाणं चालेल मला.
तर गायत्री, आपल्याला आपण ही मुलाखत संपवतोय. महिला दिन आज आहे. महिला दिनाच्या निमित्ताने तू काय संदेश देशील इतर महिलांना, ज्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या महिला आपापल्या परीने काम करतात त्यांना तू काय सांगशील नेमकी? आणि जाताना मला पुन्हा एकदा तुझं महिला दिनाच्या निमित्ताने एक छानसं गाणं तुझ्या आवाजात ऐकायचं.
खरं तर मी जेव्हा स्टेजवरती असते तेव्हा पुढच्या प्रेक्षकांना मला माझा 100% किती देता येईल ते देण्याचा मी प्रयत्न करते आणि खूप मन लावून ते काम करते आणि प्रेक्षकांना ते आवडतंही. तसंच महिलांना पण सांगणे की तुम्ही ज्या कार्यात आहात, जे काम करताय त्या कामात जर तुम्ही मन लावून तुमचा जर 100% देण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही नक्की सक्सेस व्हाल आणि अशीच प्रगती करत राहा, एवढंच सांगेल.
नक्कीच, खूप छान संदेश आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला काय सांगता येईल, अगदी गृहिणी जरी असले तर आपण गृहिणींना नाव ठेवतो कधी कधी का ती काय करते, घरात काय फक्त स्वयंपाक किंवा इतरच गोष्टी करते, पण ती गृहिणी असली तरी तिने 100% दिलं पाहिजे.
हो. हं, हं.
हा संदेश म्हणजे तुझा सांगण्याचा उद्देश हाच एका सगळ्या क्षेत्रामध्ये न्याय देण्याचं काम केलं पाहिजे.
हो, हो, हो.
आणि ही मुलाखत आपण थांबवतोय, पण आम्हाला महिला दिनाच्या निमित्तानं तुझ्याकडनं एखादं वेगळं काहीतरी ऐकायचं.
नक्कीच. <clears throat> बाई ही शिवबाची तलवार, बाई ही दुर्गेचा अवतार, बाई ही शिवबाची तलवार, बाई ही दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा आधार, बाई ही रणरागिणी हुशार ग, बाई ही जनतेचा आधार. Thank you.
नक्कीच. तर शेवटी जाताना गायत्रीने बाईचं असलेलं अस्तित्व, बाईचं समाजाप्रती असलेलं प्रेम आणि बाई आहे म्हणून हा सगळा समाज आहे, ती महिला आहे, ती रणरागिणी आहे, ती दुर्गा आहे, तिचे अनेक अवतार आहेत आणि हे अवतार वेगवेगळ्या स्वरूपात आपल्या समाजाच्या पुढे असतात. खरं तर महिला दिन साजरा करत असताना, महिला दिन जपताना, महिला दिन जगभरामध्ये साजरा होत असताना या महिलांच्या प्रती असलेला आदर तो मग प्रत्येक क्षेत्रामध्ये असतील, तुम्ही तो करायला शिकला पाहिजे. कारण गृहिणी असते म्हणून संपूर्ण कुटुंब असतं, संपूर्ण कुटुंब असतं म्हणून त्या कुटुंबात कोणीतरी तयार होतं आणि मग याच देशाचे हे वेगवेगळे नागरिक घडत असतात. म्हणून महिला दिनाच्या निमित्ताने अशा सगळ्या कर्तृत्ववान महिलांना Baymanusच्या वतीने आपण सलामच करूयात. धन्यवाद.